मुर्तीजापूर येथील सौ संध्याताई द्वारकाप्रसाद दुबे यांनी गेल्या 10 वर्ष नगरसेविका असताना बरीच लोकोपयोगी कार्य केलं. तसेच त्यांचे पती द्वारकाप्रसाद दुबे नगराध्यक्ष असताना खदानजवळ 620 घरकुल योजना केंद्र सरकारकडून आणली. जुनी वस्ती येथील गोरगरीब जनतेला परिसरातील नगरपालिकांचे घरकुल मिळवून दिले. या प्रभागामध्ये बरेच हातपंप लोकांच्या सोयीसाठी केले असून पंचशीलवाडी इथं 24 तास पाण्याची व्यवस्था केली आहे. तसेच मूर्तिजापूर शहरामध्ये व प्रभागामध्ये विविध ठिकाणी सभागृह, पाणी प्रश्न सोडवण्यासाठी निवेदन, उपोषण आंदोलन केले. खदानाची समस्या सोडवण्यासाठी वारंवार निवेदन देऊन प्रश्न सोडवण्यासाठी आग्रहामुळे अखेर खदाणीचं काम झालं. सर्व दानशूर लोकांकडून देणगी जमा करून नगरपालिका शाळेच्या विद्यार्थ्यांना दरवर्षी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येते. स्मशानभूमी विकसित करण्यासाठी कार्य सुरू आहे. दुबे परिवार नेहमीच नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांच्या कुटुंबातील सदस्य म्हणून त्यांची ओळख असून गेली 68 वर्षापासून नगरसेवक पद आहे. हा इतिहास मूर्तिजापूर शहराच्या कोणत्याच परिवारामध्ये नाही. मूर्तिजापूर शहराच्या व प्रभागाच्या विकासाची कामं करण्याकरता माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे व संध्याताई दुबे हे नेहमीच सक्रिय असतात. नागरिकांच्या संपर्कात ते राहतात आणि प्रभाग क्रमांक 7 मधून संध्याताई दुबे यांना प्रचंड मतांनी निवडून देतील असा विश्वास मतदारांनी आमच्या APB news channel प्रतिनिधींकडे व्यक्त केला आहे.